महाड शहर पोलीस ठाणे येथे आठ ऑगस्ट रोजी तीन आरोपी विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की सुधीर रामदास तायडे, राहणार कोकण अंगण सोसायटी महाड, मूळ राहणार ढालकाठी खरवली, तालुका महाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुधीर तायडे हे सात वर्षापासून कोकण अंगण सोसायटी येथे राहत असून दोन हजार एकवीसपासून सोसायटीचा अध्यक्ष म्हणून काम करीत आहेत. सोसायटीच्या बाजूला असलेली जागा सोसायटीच्या नावे होण्याकरिता तायडे यांनी प्रयत्न केले असता वाद निर्माण झाले व सर्व प्रकरण न्यायालयात गेले. या संपूर्ण घटनेचा राग मनात धरून आरोपी हे फिर्यादी यांना केस मागे घेण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करीत होते. दिनांक पंचवीस जुलै रोजी फिर्यादी हे सोसायटीकडून महाडच्या दिशेने मोटरसायकलवरून जात असताना आरोपी यांनी त्यांच्या अंगावर चारचाकी गाडी घालण्याचा प्रयत्न केला. तसेच अश्लील भाषेत शिवीगाळ करून तू काय लायकीचा आहेस असे बोलून जातीवाचक शिवीगाळ केली व तुझा कायमचा बंदोबस्त करतो अशी धमकी दिली. या प्रकरणी आरोपी देवेंद्र उर्फ बंटी जयसिंग शिंदे, योगेंद्र उर्फ मुन्ना जयसिंग शिंदे, बाळू दगडू पवार सर्व राहणार महाड यांच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाणे येथे ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष जाधव हे करीत आहेत. संपूर्ण घटनेचे गांभीर्य लक्षात घेता बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव, सर्वोच्च न्यायालय ॲडव्होकेट अमित कटारनवरे, कोकण प्रदेश अध्यक्ष जितू पवार, सामाजिक कार्यकर्त्या अमृता वाघमारे, पॅंथर आशिष जाधव, लवेश साळवी, प्रवीण सोनवणे यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन संबंधित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला.